तर भविष्यात आपलं आरोग्य निरोगी राहून आपण सदृढ आरोग्य जगू शकतो, निरोगी आरोग्य जगू शकतो. आजकाल विद्यार्थी मैदानावर येण्याचं प्रमाण फार कमी झालेलं आहे, कारण सगळ्यांना आवडते गेम कोणते झाले सगळ्यांचे? कोणते? हा हा, म्हणजे ते मोबाईलमध्ये सगळ्यांच्या, सगळ्यांकडे मोबाईल आहेत आणि बसून सगळे मोबाईलमध्ये ते फायर गेम खेळतात, बरोबर आहे? आमच्या काळामध्ये कबड्डी, खो खो, विटी दांडू, सुरपाट्या असे खेळ होते. आणि आम्हाला आमची आई म्हणायची की, काय म्हणायची आमची आई? बस कर खेळणं आता. पण तुम्हाला तुमची आई काय म्हणते? हा, मोबाईल गेम खेळणं बस कर म्हणते, बरोबर आहे? तुम्ही सारखे मोबाईलमध्ये व्यस्त असता, त्या मोबाईलचे फार दुष्परिणाम व्हायला लागलेत आपल्या शरीरावर. मोबाईलचा वापर कमी करा, मैदानी खेळ करा. आज योग दिनानिमित्त आपल्याकडं जे प्रशिक्षण तुम्हाला झाले ते वर्षभर तुम्ही याचा